नाशिकरोड इथं सकल हिंदू समाजाच्या वतीनं श्रीरामनवमी निमित्त भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा शोभायात्रेचं दुसरं वर्ष असल्यानं शहरातील असंख्य रामभक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. मुक्तिधाम मंदिरापासून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. शोभायात्रा बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष रोड, अनुराधा चौक या मार्गे पुन्हा मुक्तिधाम इथं आली.
मास्टर एक नंबर माणूस.
यावेळी भाविकांनी जय श्रीरामाच्या घोषणा देत हनुमान चालिसाचं पठण केलं. तसंच श्रीरामाची आरती करून या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. देवळाली कॅम्पकडे जाणारी वाहतूक ही वळवण्यात आली होती. मुक्तिधाम ते रेजिमेंटल प्लाझापर्यंत भाविकांची गर्दी असल्यानं काही प्रमाणात वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी 15 फुटी उंचीची श्रीराम मूर्ती हे सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. तसंच सजीव हनुमान बालगोपाळांचं लक्ष वेधून घेत होते. दक्षिण भारतातील पारंपरिक संगीतासाठी प्रसिद्ध असलेल्या चेंडामेलम तसंच नाशिक डोलवर रामभक्तांनी ठेका धरला होता. मुख्य संचालक-रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.
तात्या, ओ तात्या, ए, जाऊन दे ना.
Hello, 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 hello.